अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रावण महिना नुकताच सुरू झाला आहे. या श्रावण महिन्यात उत्साहाने साजरा केला सा जाणारा अतिशय महत्त्वाचा आणि मोठा पहिला सण म्हणजे नागपंचमी होय. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. तसेच नागपंचमीला महिला झिम्मा, फुगडी, झोके असे विविध प्रकारचे पारंपरिक खेळ देखील खेळतात. गावाकडे आजपर्यंत अशाच पद्धतीने नागपंचमी साजरी केली जाते. दरवर्षी श्रावण महिन्यात शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला नागपंचमीचा सण सगळीकडे साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागाची उपासना आणि विशेष पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि आपल्यावर नागदेवतेची कृपा राहते. तसेच या दिवशी महादेवाची आणि नागाची पूजा केल्याने कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते. नागपंचमी हा श्रावण महिन्यातला पहिला सण असून तो कधी साजरा करायचा आणि त्याचा शुभ मुहूर्त काय आहे आणि पूजा पद्धत काय आहे याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. तर आता आपण जाणून घेऊया नागपंचमीचा शुभ मुहूर्त. यावेळेस नागपंचमीचा सण हा नऊ ऑगस्ट शुक्रवारी रोजी स सर्वत्र साजरा करण्यात येणार आहे. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्यात शुक्ल पक्षातील पंचमी तिथी नऊ ऑगस्टला सकाळी बारा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही तिथी दहा ऑगस्टला पहाटे तीन वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होणार आहे. या परिस्थितीमध्ये उदय तिथीनुसार नागपंचमीचा सण हा नऊ ऑगस्टला सा साजरा करणं अतिशय महत्त्वाचं ठरतं. त्यामुळे नागपंचमीला पूजा करण्याचा शुभ मुहूर्त हा नऊ ऑगस्टला पहाटे पाच वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि हा मुहूर्त दुपारी एक वाजेपर्यंत असणार आहे. याच कालावधीमध्ये तुम्ही नागदेवतेची पूजा आणि किंवा मग प्रतिमेची पूजा तुम्ही करू शकता. नागपंचमीला आपण पूजा कशी करायची याबद्दल आपण आता माहिती घेणार आहोत. नागपंचमीच्या दिवशी पहाटे लवकर उठून देवी देवतांचे ध्यान करून आपण आपल्या दिवसाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपण आंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. यानंतर आपण सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. यानंतर शुभ मुहूर्तावर देवघराजवळ नागदेवतेचे चित्र किंवा मातीपासून बनवलेली नागाची मूर्ती आपण स्थापन करायची आहे. आपण आता नागदेवतेला हळदी कुंकू वाहायचं आहे, फुले अक्षता वाहायचे आहेत. पूजा झाल्यावर नागपंचमीची कथा वाचायची आहे. त्यानंतर आपण तुपाचा दिवा लावून आरती करायची आहे आणि नागदेवतेला वाटीभर दुधाचं नैवेद्य आपण अर्पण करायचं आहे. आता आपण पाहूया नागपंचमी सण का साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार अभिमन्यूचा मुलगा राजा परीक्षित याचा मृत्यू साप चावल्यामुळे झाला होता. आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्याचा मुलगा जनमेजय याने नागांना मारण्यासाठी नागदह यज्ञ केला, ज्यामध्ये जगातील सर्व साप जळू लागले. सर्पांनी त्यांच्या रक्षणासाठी अस्तिक मुनींचा आश्रय घेतला. ऋषींनी राजा जनमेजयाला समजावलं आणि हा यज्ञ थांबवला.
ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी श्रावण शुक्ल पक्षाची पंचमी होती. त्या दिवशी अस्तिक मुनींमुळे सापांचं संरक्षण झालं. यामुळेच आपण नागपंचमीचा उत्सव साजरा करतो. आपण जाणून घेऊया नागपंचमीचं महत्त्व काय आहे. हिंदू धर्मात नागदेवतेला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुख, समृद्धी आणि पिकांच्या रक्षणासाठी शेतात नागाची पूजा केली जाते आणि त्यांना प्रसन्न करून घेतलं जातं. तर नाग हा शिवशंकराच्या गळ्यातील अलंकार आहे आणि भगवान विष्णूंचा पलंग देखील आहे. म्हणूनच नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकराची पूजा करून जर आपण रुद्राभिषेक केला तर त्या व्यक्तीच्या जीवनातील कालसर्पदोष नाहीसा होतो. या दिवशी नागांची आंघोळ करून पूजा केल्याने पुण्य प्राप्त होतं. या दिवशी सापाची पूजा केल्याने माणसाच्या जीवाला सर्पदंश होण्याचा धोका कमी होतो. नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य दारावर जर आपण नागाचं चित्र लावलं तर या घरावर नागदेवतेची कृपा होते आणि या घरातील सदस्यांची सर्व दुःख दूर होतात. या नंतर आपण पाहणार आहोत नागपंचमीला पूजा करताना आपण कोणता मंत्र म्हणावा. तर हा मंत्र काही असा: अनंत वासुकी शेष पद्मनाभनम च कंबलम शंखापालन धृतराष्ट्र तक्षकम कालियाम तथ एतानी नवनमानी नागनांच महात्मनम तस्य विषयामं नास्ति सर्वत्र विजयी. दुसरा मंत्र आहे ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात. मंत्र पुन्हा एकदा सांगते. अनंत वासुकीम शेष पद्मनाभनम च कंबलम शंखापालन धृतराष्ट्र तक्षकम कालियाम तथ एतानी नवनमानी नागनाम च महात्मनम तस्य विषयाभयाम नास्ति सर्वत्र विजयी. दुसरा मंत्र आहे ओम भुजंगेशाय विद्मही सर्पराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात. तर हे मंत्र म्हणून आपण नागपंचमी दिवशी नागदेवतेची पूजन करायचे आहे. हे मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेले आहेत, ते तुम्ही पाहून या मंत्राचे पठण करू शकता. तर आता आपण पाहूया कालसर्पदोषाबद्दल माहिती. कालसर्पदोष म्हणजे काय? उज्जैनमधील ज्योतिषाचार्य पं प्रवीण द्विवेदी यांच्यानुसार ज्योतिषशास्त्रामध्ये राहूला सापाचे मुख आणि केतूला शेपूट मानले आहे. एखाद्या व्यक्तीच्या जन्माच्या कुंडलीत राहू आणि केतूमध्ये अन्य सर्व सात ग्रह आल्यास या स्थितीला कालसर्पदोष असे म्हटले जाते. कालसर्पदोष झाल्यास व्यक्तीला आयुष्यात काही समस्यांचा सामना करावा लागू शकतो. ज्योतिषशास्त्रात बारा प्रकारचे कालसर्प दोषांबद्दल सांगण्यात आले आहे. तर आता यापासून दूर राहण्यासाठी आपण कोणते उपाय करायचे आहेत हे आपण पाहूया.
नागपंचमी दिवशी आपण घराजवळील एखाद्या नाग मंदिरात जाऊन नागदेवतेची पूजा करावी. यावेळी आपण गाईच्या दुधाने अभिषेक करून फुलं अर्पण करावीत. या उपायाने नागदेवतेची कृपा आपल्यावर होते आणि कालसर्प दोषाचा प्रभाव देखील कमी होतो. यानंतर आपण काय करायचं आहे की दुसरा उपाय म्हणजे नवनाग स्तोत्राचे पठण करायचं आहे. नागदेवतेला प्रसन्न करण्यासाठी काही मंत्र तयार करणे आले आले आहेत. यापैकी नवनाग स्तोत्र हे नागपंचमीच्या दिवशी सकाळी स्नान करून पांढरे वस्त्र परिधान करून नवनाग स्तोत्राचे आपण पठण करायचे आहे. यानंतर आपण नागपंचमीच्या दिवशी चांदीपासून तयार केलेले नागनागिन यांची पूजा पूजा करून हे वाहत्या नदीच्या पाण्यात आपण विसर्जन करायचे आहेत. त्याचप्रमाणे कालसर्प यंत्राची पूजा देखील या दिवशी करायची आहे. नागपंचमीच्या दिवशी कालसर्प यंत्राची स्थापना करून त्याची आपण पूजा करायची आहे. घराबाहेर पडतानाही कालसर्प यंत्राला नमस्कार करायचा आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील नकारात्मकता दूर होते आणि अडलेली कामेही पूर्ण होतात व स आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तर मैत्रिणींनो, झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.